सर्व देवतांच्या आधी गणपती बाप्पाला पूजलं जातं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टीला देखील कैक पटींनी महत्त्व आहे. विघ्नहर्ता, गजानना अशा अनेक नावांनी स्मरण केल्या जाणाऱ्या गणरायाच्या संबंधित असंख्य वस्तू आहेत. गणेशाच्या हातात असलेल्या प्रत्येक वस्तूचा प्रतिकात्मक अर्थ आहे. गणेशाशी संबंधित काही वस्तूंचा प्रतिकात्मक अर्थ जाणून घेऊया. मोदक. गोड मोदक चिरंतन आनंद देतो. गणेशाला त्याच्या गोड दात किंवा दाताद्वारे मोदकाचा गोड स्वाद घ्यावा लागतो, जो मुक्तीचे प्रतीक आहे. गणेशाचा शंख. जेव्हा शंख वाजवला जातो तेव्हा शंखातून येणारा मोठा आवाज हत्तीच्या आनंदीकरणासारखा असतो. आनंदाची ही अभिव्यक्ती वाईट आणि नकारात्मक विचारांना दूर ठेवण्यास मदत करते. पाशा किंवा फंदा. पाशा किंवा फंदा म्हणजे त्याच्या भक्तांना त्याच्याजवळ आणणे आणि जेव्हा ते भरकटतात तेव्हा त्यांचे रक्षण करणे. वज्रशूल. वज्रशूल ही एक महान शक्ती आहे जी उच्च आणि खालच्या चक्रांना नियंत्रित करते. त्याद्वारे मनावर आत्म्याचे नियंत्रण आणि मनावर नियंत्रण ठेवते. मिळते. चक्र. चक्र हे सूर्य आणि मनाचे प्रतिकात्मक अस्तित्व आहे, जे दैवी शक्तीप्राप्त बुद्धीसाठी चालवलेले शस्त्र आहे. गदा. गदाद्वारे गणेश निश्चित आणि आज्ञाधारक आहेत आणि दृढ निश्चयपणे त्यांच्या भक्तांचे वाईट होणाऱ्या कर्मांना नष्ट करतो आणि अशा कर्मांना शरीरात प्रवेश करू देत नाही. खंजीर. खंजीर हे आध्यात्मिक इच्छुकांनी चालत जावे लागणाऱ्या कठीण मार्गाचे प्रतीक आहे. रुद्राक्षमाळा. पवित्र मणी आणि रुद्राक्षमाळ हे गणेशासाठी प्रार्थना मणी आहेत, जो आपल्या भक्तांना मदत करण्यासाठी शिवाकडून दैवी सूचना प्राप्त करण्यासाठी शिवाच्या पवित्र चरणावर विराजतो. पुष्पाशरा. पुष्पाशरा गणेश आपल्या भक्तांना धर्ममार्गापासून खूप दूर भटकू नये म्हणून फुलांनी सजवलेले बाण पाठवतात. अमृताचे भांडे. हे गणेश मंदिरात घेत असलेल्या पवित्र स्नानाचे प्रतीक आहे. भक्तांच्या सहस्त्रापासून मुलाधाराच्या पायथ्याशी असलेल्या त्यांच्या आसनापर्यंत वाहणारे अमृत असे ते सूचित करते.